कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कुडाळ तालुक्यातील पावशी ते आंबडपाल घावनाळे आंबेरी कालेली हा रस्ता पूर्णतः खड्डेमय झालेला असून यामुळे नागरिकांना ये जा करताना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कुडाळ तालुका पदाधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता धीरजकुमार पिसाळ यांना चांगलेच धारेवर धरले. पावशी ते आंबडपाल रस्ता खड्डेमय झाला असून एप्रिल महिन्यात याचे काम करण्यात आलेले नाहीये असा प्रश्न उपस्थित केला. ठाकरे सेनेच्या दणक्यानंतर या मार्गावरील खड्डे बुजवण्यात आले आहेत.
तुम्हाला त्या दिवशी सुद्धा आम्ही येऊन सांगितलं, तो बोगस काम करतोय, तुमचा माणूस त्या साईडवर द्या, तिथे का उभा करा, तरी ते तुम्ही काय करत नाही.
नाही, ते मोहिते काय साईडवर का नसतात?
आता ते परत पा- पहिल्या पावसात व्हावला तर कोण जबाबदार आहे?
नाही, माझं त्या त्याच्या साईडवर का नव्हते?
दहा वेळा एकाच गोष्टीवर बोलावं लागलं तर साहेब उपयोगाचं नाही ना.
तुम्ही एप्रिलमध्ये आम्हाला राजन नाईकांना मी हमी काय दिलेला की आम्ही तुमचं करून घेतो.
मग
मी तुम्हाला काय सांगतो, तेव्हापासून
त्याच्यानंतर तुमचे मोहिते साहेब आज काय बोलले माहिती आहे ना, म्हणजे पाऊस जास्त होता त्याच्यामुळे. म्हणजे पाऊस कधी पडला म्हणजे आता पडला. एप्रिलमध्ये पाऊस होता काय साहेब? मला सांगा, दहा मे पर्यंत पाऊस नाही होता.
त्यांना कसं आहे, ते पण नवीन आहे, त्यांना पण जरा बोलायची हे नाही तुम्हाला सांगतो.
अहो नवीन म्हणजे काय लागत, नवीन लागले का ते कामाला?
साहेब, त्यांना ट्रेनिंग तरी घेऊन यायला सांगा.
अहो ट्रेनिंग घेऊन नाही सांगा ना कसं बोलायचं. कॉन्ट्रॅक्टरचा नंबर नाही.
अरे पण तुम्ही पगार कोणाच्या पैशातून घ्या? जनतेच्याच पैशातून पगार घेताय ना. मग जनतेला जे सुखसुविधा पाहिजे ते तुम्ही द्यायला पाहिजे का नको?
नाही, द्यायलाच पाहिजे, बरोबर आहे.
तुम्ही पैसे तो रस्त्याला पैसे तुमच्या खिशातून देत नाही.
काय हो, लोक लोक रोज प्रवास करतात.
मग
नाही, बरोबर आहे. आणि
अरे लोकांना त्रास आहे तो.
आणि साहेब, एकदा तो स्फोट होणार.
त्यांना त्रास होतो.
एक वर्षापूर्वीच हा रस्ता सुस्थितीत करण्यात आलेला होता, परंतु काही ठिकाणी काम झालं नसल्यामुळे इथे बऱ्याच प्रमाणात खड्डे पड पडलेले होते आणि त्याचा नाहक त्रास हा नागरिकांना होतो आहे. आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण उपअभियंता बांधकाम विभाग कुडाळ यांची भेट घेतलेली होती. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की एक दोन चार दिवसात पावसाचा जोर कमी झाल्यानंतर आम्ही पावसाळी डांबराने हे खड्डे बुजवून तो सुस्थितीत करण्याचा प्रयत्न करू.